मी सर्वसामान्य जनतेचं, मतदारांचं मनापासून आभार व्यक्त करतो की पनवेल तालुक्यामधल्या जिल्हा परिषदच्या आठच्या आठ जागा या भाजप महायुतीच्या पदरामध्ये या जनतेनं टाकलेल्या आहेत. खूप मोठा विश्वास या जनतेनं आमच्यावरती टाकला आहे. पनवेल पंचायत समितीच्या सोळापैकी पंधरा जागा भाजप महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत. मला वाटतं की हा एक ऐतिहासिक अशा पद्धतीचा क्षण आहे आणि त्यामुळं वाढलेल्या जबाबदारीची जाणीव आहे आणि त्यामुळे या सर्वसामान्य जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी काम करणं हे आमचं कर्तव्य आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं सरकार कसं काम करतं आहे जनता पाहते, देवेंद्र फडणवीसजी कसं काम करतायत हे जनता पाहते आणि त्यामुळे यांच्या योजना लोकांपर्यंत नेणं यासाठी आम्ही काम केलं आहे. पण आता त्यांच्याकडे पाहताना जनतेला जे दिसतं तशा अपेक्षा आमच्याकडून आहेत, त्या पूर्ण करण्याचा आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू. सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब आहेत, सन्माननीय जय म्हात्रे साहेब आहेत, आमदार महेश बालदीजी आहेत, प्रीतम म्हात्रेजी आहेत, आमचे सगळे सहकारी आहेत. आम्ही सारे मिळून या निवडणुकीच्या निमित्तानं जे लोकांच्याकडून ऐकलं आहे, लोकांच्या अपेक्षा ऐकलेल्या आहेत, त्या पूर्ण करण्याचा आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करणार आहोत.
सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा हा परिणाम आहे, कारण ऐतिहासिक विजय मिळालेला आहे.
प्रश्नच नाही, सगळ्यांना सोबत घेऊन जाणं, सबका साथ सबका विकास हे सूत्र माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आम्हाला दिलं आहे आणि त्यामुळे या सूत्राच्या अनुसारच काम करण्याचा, वागण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्याला जनतेनं दिलेला हा प्रतिसाद आहे. असं आहे की भारतीय जनता पार्टी किंग मेकर आहे, नरेंद्र मोदीजी किंग मेकर आहे, देवेंद्र फडणवीस साहेब किंग मेकर आहेत, रवींद्र चव्हाण साहेब किंग मेकर आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात, देशात उभं राहिलेलं काम याला दिलेलं जनतेनं दिलेला प्रतिसाद आहे. त्यामुळे आम्ही व्यक्तिगतरित्या काही करायचं ठरवलं तर त्याला मर्यादा आहे, पण जेव्हा असं एक अतिशय मेहनती नेतृत्व आम्हाला दिसतं तर त्याच्यातून आम्हालाही काम करण्याची प्रेरणा मिळत राहते आणि त्याच प्रेरणेतून आम्ही जे आजवर केलं त्याला जनतेनं दिलेला प्रतिसाद आहे, त्याबद्दल जनतेचा आम्ही आभारच व्यक्त करतो.
जिल्हा परिषदमध्ये भाज विरोधकांची एकही सीट आलेली नाही आहे, जनतेने नाकारले त्यांना.
पनवेल तालुक्याच्या पुरतं जर बोलायचं झालं तर निश्चितपणानं आठच्या आठ जागा भारतीय जनता पार्टीला आमच्या महायुतीला निवडून दिलेल्या आहेत. त्यामुळे या बाबतीमध्ये तरी निश्चितपणानं पनवेल तालुकावासियांनी आम्हाला अतिशय मोठा प्रतिसाद दिला आहे आणि मला असं वाटतं की गेली साडेचार वर्ष यांचे बॅनरवर असलेले नेते तुरुंगात आहेत आणि त्याचबरोबरीनं ज्या पद्धतीनं त्यांनी आजवर वेगवेगळ्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये काम केलं आहे हे पाहता एक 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 करत त्यांच्यापासून त्यांचे नेते दुरावलेले आहेत. आणि आता मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे सन्माननीय जय म्हात्रे साहेब असतील, सन्माननीय प्रीतम म्हात्रेजी असतील, हे भाजपकडून बाहेर आले. याच्या आधीसुद्धा टप्प्याटप्प्यावर त्यांचे एक एक महत्त्वाचे नेते, पदाधिकारी हे त्यांची साथ सोडत गेले आणि तरीसुद्धा आपण कुठं चुकतोय याचं आत्मपरीक्षण करण्याची त्यांची तयारी नाही, याची परिणती आहे.